नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येण्यासाठी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वळूया आपण बातमीकडे. फक्त या शेतकऱ्यांनाच मिळणार पी एम किसानचा वीसवा हप्ता. शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी केंद्र सरकारने पी एम किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देते. शेतकऱ्यांना वर्षातून तीन वेळा म्हणजेच दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता मिळतो. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता काही दिवसांत मिळू शकतो. वीसवा हप्ता जारी करण्याबाबत सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत माहिती शेअर केलेली नाही. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की वीसवा हप्ता जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या सुरुवातीला जारी केला जाऊ शकतो. वीसवा हप्त्याच्या पैशासाठी शेतकऱ्यांना आधार ई के वाय सी करावे लागेल. जर तुम्ही अद्याप ई के वाय सी केलेली नसेल तर तुमचे पैसे अडकू शकतात. येथे आम्ही तुम्हाला घरी बसून मोबाईलवर आधार के वाय सी करण्याचा सोपा मार्ग सांगत आहेत. मोबाईलवरून के वाय सी कसे करावे? सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आता तुम्हाला होमपेजवर दिसणाऱ्या ई के वाय सीच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. येथे आधार आणि सर्व आवश्यक तपशील भरा आणि आधारचे लिंक केलेल्या क्रमांकावर प्राप्त झालेला ओ टी पी प्रविष्ट करा. ओ टी पी पडताळणी पूर्ण होताच तुमच्या पी एम किसान खात्याचे ई के वाय सी पूर्ण होईल. पी एम किसान योजना ही केंद्र सरकारच्या लोकप्रिय योजनांपैकी एक आहे. सरकारला या योजनेचा लाभ पात्र शेतकऱ्यांना मिळावा असे वाटते. अशा परिस्थितीत फसवणूक टाळण्यासाठी आधार पी एम किसान अनिवार्य आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही ई के वाय सी अपडेट केलेली नसेल तर तुम्हाला लाभार्थ्यांच्या यादीतून काढून टाकले जाऊ शकते, ज्यामुळे तुमचा वीसवा हप्त्याचे पैसे थांबू शकतात. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. मला आशा आहे की तुम्ही समजले असाल. तेव्हा पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.